सर्वांनी आपले मोबाईल फ्लाईट मोडवर करा आणि शांत चित्तानं कान देऊन ऐका. कोणाचं मन कुठं चरायला गेलं असेल त्याला हृदयामध्ये स्थिर करा. हृदयात खात्री करा आलं की नाही. तुम्ही जागेवर असून उपयोग नाही, तुमचं मन जागेवर असणं फार गरजेचं आहे. ईश्वराच्या पुत्र आणि पुत्रींनो, मनुष्य जीवन हे देवी देवतांपेक्षाही महान जीवन आहे. याच्यासाठी तुम्ही काय मोजलंय माहिती आहे? पाप पुण्य जेव्हा समान होतं जीवाचं, तेव्हा ह्या मनुष्य देहाची प्राप्ती होत असते. देव लोकसुद्धा भगवंताला प्रार्थना करतात, आम्हाला कलियुगामध्ये मानव जन्म मिळू दे. तेव्हा तुम्ही किती भाग्यवान, तुमच्यासारखं भाग्यवान देवसुद्धा नाही ते बाबा. परंतु होतं काय, या चौऱ्याऐंशी लाख योनी फिरत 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 एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे मनुष्य देहाचा वारा. जीवाला सगळी विस्मृती होत राहते आणि त्यामुळं जीवाच्या चित्तात प्राण्याचे संस्कार जास्त निर्माण होतात. म्हणून मनुष्य देहासारख्या जो देवादिकांनाही दुर्मिळ आहे असा देह मिळून देखील तो.